होय हो.
हा, बोल ना.
मला एक प्रश्न पडलाय हो.
कसला प्रश्न?
जी लोक ना आपली गोष्ट दुसऱ्याला समजू शकत नाहीत ना, ती लोक गाढव असतात.
काय? मला समजलं नाही, काय म्हणतेस की?
ओ, मी काही कामाला जाणार नाही, मला काही माहित नाही बाकीचं. तुम्ही बी नका कामाला जाऊ, मी पप्पाला सांगते.
ते सांगूच नको मला. माझ्या आई वडिलांनी मला कष्टाची भाकर खायला शिकविलंय.
माझ्या आई वडिलांनी मला बाजरीची भाकर खायला शिकविलंय. मी तसली नसते करीत कष्टाची भाकर, मी बाजरीच्याच करीत असते. माझ्या आई वडील म्हणले बाजरीचीच भाकर खाता, हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकर चांगली असते.
त्याला रोज गोड गोड बोलणारी पाहिजे होती, पण त्याला रोज किरकिर करणारी मी भेटलीये.
बायको पाहिजे नखरेवाली.
सासूबाई, सांगा बरं माझ्या मुठीत काय आहे?
आता तुझ्या मुठीत काय असणार आहे माझ्या पोरग्या शेवट कोंबडे? आणि सांगते मला दाखवत आली आणि माझ्या मुठीत काय बघा म्हणून.
अहो, तुमचं जर माझ्याशी लग्न झालं नसतं तर तुम्ही काय केलं असतं?
कधी कधी ह्या विचारानं खुश होतो मी, पण तुझ्याशी लग्न झालं हे चांगलंच झालं.
का हो?
कारण प्रत्येकाला त्याच्या कर्माची शिक्षा ह्याच जन्मी भोगायच्या असत्या.
जगात सगळं काही बंद होईल, पण एक गोष्ट कधीच बंद होणार नाही.
बायकोचं तोंड.
तू कोणावर प्रेम करत असशील तर तसं मला सांग.
बहिणीवर.
अरे येड्या, बहिणीवर प्रेम तर सगळेच करतात.
तुझ्या बहिणीवर.
जा शेंगदाणे, तेल आणि साखर घेऊन या.
2 दिवसापूर्वी साखर, शेंगदाणे आणि तेल आणले होते ना ग. तुला काय डोक्याचा भाग नाही? तुला अर्ध अर्ध वापरायचं, आज अर्ध उद्या अर्ध. मी बघ बरं, चिक शॅम्पूची पुडी आणतो 1 रुपयाची, आज अर्धी लावितोय उद्या अर्धी लावितोय. तुला काय डोक्याचा भाग नाही का? जरा काटकसर करी जा ना.
तीच गोष्ट तुम्ही दारूच्या बाबतीत नाहीत म्हणत. आता एक क्वार्टर ही आज अर्धी पितो, उद्या अर्धी पितो, पुन्हा उरली सुरली परवा दिवशी पितो. रोज एक एक ढोशितात. तवा नाही का लाज वाटत तुम्हाला? तवा नाही का काटकसरीचा विचार येत? हा, सांगायला लागले काटकसर करणारी.
अरे मी मजाक केली, मी म्हणलं तुला हे करावं. हा, आणतो आणतो, 2-2 किलो आणतो.
जा.
माझा नवरा माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो, पण त्यासाठी मला अर्धा तास भांडायला लागतं.
रील ढकलता ढकलता नवीन वर्षाचे 2 दिवस गेले, भेंडी काय समजलंच नाही. सकाळी लवकर उठा, डबे बनवा, ह्यांना खायला द्या, भांडी घासा, लादी पुसा, कपडे धुवा, कामावर जावा आणि त्याच माकडच्या बॉसचं तोंड बघा. तुमच्या आयुष्यात पण हेच चाललंय खरंच?
सोनुष पप्पा.
काय ग?
अहो, नवीन वर्षाचा काय संकल्प करणार आहे तुम्ही?
काय संकल्प करू गाड्या आता? मी काय करतो, दारू सोडून देतो.
बाई सोनुष पप्पा, किती चांगले हो तुम्ही, दारू सोडू राहिले. मला ना सोनुष पप्पा दारू आवडतच नाही.
मग देतो मी सोडून, हाय का नाही?
पण किती मनाची तयारी केली हो तुम्ही.
अगं, दारू सोडणं सोपं आहे.
कस काय?
मी आता लोक किती वेळच सोडेल.
ओ ताई, सांगलीला जायचं आहे.
तुझी गाडी तुझी मर्जी, तुला कुठं खपायचंय तिकडे खपकी, आम्हाला का सांगायलायस? कोण म्हणते सासूला सून आवडत नाही? फक्त सून दुसऱ्याची पाहिजे.
अनन्या, काल ना मी एक पिक्चर बघत होतो, मला तुझी लय आठवण आली.
कुठला पिक्चर?
एक ती डायन.
मी पण ना काल एक पिक्चर बघत होते, तेव्हा मला तुमचीच आठवण आली.
कुठला? एक था टायगर काय?
नाही, नमक हराम.